Just trust me, you'll be fine. हो सध्या धारा थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललेले आहेत गणपतीपुळे. इथून फक्त दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि आता आपण थोड्या वेळात निघणार. इकडे आपण गाडीत बॅगा ठेवायला आलतो. आणि मित्रांनो, हा बघा जयगडचा दरवाजा. यो मी आलो काल दाखवलाच नाही, खूप गाय आलती त्यामुळे. इकडे गणपती बाप्पाचं छोटंसं मंदिर आहे. आणि हा गाव तो मी तिकडून दाखवला, मी तिकडे राहत होतो ना. मित्रांनो, हा समोर दिसतो हा समुद्र आहे ना. विठ्ठल रखुमाईचं समोरच असं मंदिर आहे खूप छान, तिथे पण आपण दर्शन घेतलंय ना. वरती गड आहे, बघू तर त्या गडावर गेलो तर आपण व्हिडिओ घेऊ. मित्रांनो, वरती राजगड आहे, तर बघू तिकडे गेल्यावर आपण गेलो तर व्हिडिओ घेऊ, नाहीतर आता डायरेक्ट आपण गणपतीपुळेला जाणार आहेत. हा बघा मंदिर विठ्ठल रखुमाईचा. तर मित्रांनो, गडाला चढायला इथून पायऱ्या आहेत, बघूया मित्रांनो आता आपण डायरेक्ट निघता वेळेस भेटू. तर मित्रांनो, आता आपण निघलोय जायला, बघू शकता इकडे सगळे निघल्यात. मित्रांनो, इथं गणपतीचं आता दर्शन घेतो आणि मग पुढच्या प्रवासासाठी निघतो.
इकडं
इथं इथं बघ
ये का? हा ये.
कुणकेश्वर मंदिराचं आपण आता दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊ. आता तिकडेच चाललोय आपण कुणकेश्वर मंदिराकडे आणि मग तिथून आपण गणपतीपुळे डायरेक्ट जाणार आहोत.
कुठली?
तर इकडे बघू शकता बॅगावर टाकलं धक्क्या बॅगेत आपल्या गाडीत टाकल्या धक्क्या गाडीमध्ये.
हं? इथं जागा आहे तिथं टाकू का काढून?
आणि आता आपण निघण्यासाठी सज्ज आलेलो आहेत.
मित्रांनो, आपण फायनली पोहोचलोय कराडेश्वर मंदिराजवळ. तर बघू शकता ही मंदिराची तिकडे कमानी आहे ना, समोरच असं मंदिर आहे. आणि हा बघा अन्वीला बघा आमचे. तिकडे आपली गाडी पार्किंगला लावली आणि इकडे मंदिराची कमान आहे. हे बघू शकता मंदिराची कमान. नाही, इकडे अन्वी काय आहे या साईडला?
या साईडला जंगल आहे.
जंगल आहे का? त्याच्या पुढे काय आहे? समुद्र ना? समुद्र काय?
समुद्र.
समुद्र. हेच सगळे चपला काढायला. तर मित्रांनो, आता इकडे खालती मंदिर आहे, आपण तिकडे मंदिरात आता दर्शन घ्यायला चाललोय. या बघू शकता इकडे पायऱ्या आहेत. मंदिराच्या समोरच असा सुंदर असा समुद्र आहे.
नाही, आधी इथं गणपतीचं मंदिर आहे.
अं, तर मित्रांनो, आपलं दर्शन घेऊन झालंय आणि आता आपण बाहेर निघतो मंदिराचे. मंदिराच्या इकडूनचा तुम्ही व्ह्यू बघू शकता. इकडे समुद्र आहे साईडला, खूप सुंदर असा वातावरण आहे इकडूनचा. आणि खालती आम्ही आलो बघायला, तर आणखीन खालती उतरू शकतो काय? तर मित्रांनो, आपण आता खाली जाऊन तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा काय व्ह्यू बघा तुम्ही. मित्रांनो, खूप सुंदर असा नजारा आहे, बघू शकता समोरच.
कुठे आहे तो लाईट हाऊस? लाईट हाऊस तिकडून दिसतो. हे काय भाऊ, दगड आहेत काय?
दगड आहेत त्यांची पाण्याला मध्ये हेच झालं ते.
हो, हा गायमुख आहे, त्यातून पाणी येतं, पण आपल्याला काय माहित नाही काय रस्ते आहे याचं. तर मित्रांनो मी दाखवतो फक्त, माहित नाही आपल्याला काय रस्ते आहे यातलं. इकडून पण येतो, हा पुरा एरिया आहे ना, इकडून पाणी येतो गाईज. नाही इकडे फोटोशूट सुरू आहे. मित्रांनो इकडे समोर दिसते ना ती J S W Jindal company, आपल्या इकडे पण आहे ती, खूप मोठी आहे. आपण तिकडून आलो, इथल्या पण दिसते ती, बघू शकता तुम्ही. प्लांट आहे त्यांचा तिकडे, खूप मोठा एरिया आहे.
तेच मी पण चालले आता मुंबई मुंबई गेलो पाहिजे.
हे अख्खा त्यांच्या कंपनीचाच आहे, समोर दिसतंय ते सगळं. तर मित्रांनो आता आपण इकडून निघतो, कारण की इकडे आपण फोटो वगैरे शूट केले थोडेसे, आणि आता आपण जाणार तो विनायक टेम्पलला, कारण की गणपतीपुळे जाता वेळी लागतं, तिथं आपण दर्शन घेणार ना, मग गणपतीपुळेला जाणार.
निघालो आम्ही, निघालो आम्ही इथनं.
बघू शकता इकडे निघतो आम्ही सगळेजण.
हा, दुसरीकडे जायचा विचार केला रात्री.
मित्रांनो तुम्ही कधी गणपतीपुळेला जाणार असाल तर या लोकेशनवर नक्की या, सुराटेश्वर मंदिराजवळ खूप असा सुंदर असा नजारा आहे इकडे, आणि मंदिर सुद्धा सुंदर आहे. तर आपण आता चाललोय या स्पॉटवर. मित्रांनो आता आपण डायरेक्ट पुढच्या स्पॉटवरच भेटू.
मित्रांनो आता आपण आलो गणपतीपुलेमध्ये, कारण की विनायक मंदिरला आपल्याला जायला भेटलं नाही, तर आपण डायरेक्ट गणपतीपुलेला आलोय. बघू शकता इकडे गाडी मागं पार्किंगला लावून आपण आता दर्शन घ्यायला चाललोय आतमध्ये. तिकडे ते साईडचा मार्केट आहे, तो दाखवला नाही मी, आता जाता वेळी बघू दाखवेन. तर मित्रांनो आता आपण गणपतीपुळे गेटच्या आतमधून आलोय. चप्पल कोणी नाही म्हणे, तर आयडिया बघा कशी केलेली, एकावर एक चप्पल ठेवलेत आम्ही सगळे. आणि आता दर्शनाला आम्ही आतमध्ये चाललोय. आवाज येत नसेल, खूप असा क्राऊड आहे. तर मित्रांनो दर्शनासाठी खूप मोठी लाईन बघू शकता तुम्ही या साईडला. आपण चाललो इकडून आलेले लोक दर्शन घेऊन तर या साईडून येतात. जाम गर्दी आहे. तर मित्रांनो मला वाटलं इथं मी आहे तेवढीच गर्दी आहे, पण इकडे आतमध्ये आला समजला इथं पण एवढी गर्दी आहे. तर मित्रांनो इथं पाय धुवून मग दर्शनाला जायला लागेल आतमध्ये.
तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही, त्यामुळे व्हिडिओ काढले नाही. तर आता आपण बाहेर आलो मंदिराच्या या बाजूने. तर मित्रांनो, आता आपण दर्शन वगैरे घेऊन इकडे बाहेर आलोय, प्रसादाचा लाभ घेऊ आणि मग पुढच्या प्रवासासाठी रवाना होऊ. मित्रांनो, आपण दर्शन वगैरे घेऊन आणि महाप्रसादाचा लाभ घेऊन आपण आता निघलो हॉटेल शोधायला. हॉटेलवर पुढे राहू, कपडे वगैरे चेंज करू आणि बीचवर जाऊ फिरायला. मित्रांनो, आपण फायनल रूमवरच्या जाऊन फ्रेश वगैरे होऊन आता चाललोय कोकण दर्शनला. इकडे बघू शकता, या साईडला आमची इकडे रूम बुक केलेले आम्ही, वरती आहे रूम. आता आपण चाललोय. तर मित्रांनो, आपण फ्रेश वगैरे होऊन रूममधले आता आपण जाणार आहोत कोकण म्युझियममध्ये. तिकडे बघू काय काय बघण्यासारखं ना. त्याच्यानंतर बीचवर जाऊ संध्याकाळी. इकडे भाऊनी गाडी फिरवायला घेतली ना, आपण इथं वाट बघतोय गाडीची. त्या साईडला आमची रूम आहे मागच्या बाजूने इकडून, आणि हा हायवे गणपतीपुळे. तर मित्रांनो, आता आपण तिकडे गेल्यावरच भेटू डायरेक्ट. तर मित्रांनो, आपण आता इथे पोहोचलेले आहे. ते प्राचीन कोकण म्हणून असं नाव आहे म्युझियमचं आहे. मित्रांनो, इकडे तिकीट काढायला लागेल ना, मग तिकडून एंट्री आहे. मित्रांनो, तिकडे तिकीट काढायला लागेल, भाऊ गेला तिकडे तिकीट काढायला आणि आपण इकडे आहेत, बघू शकता तुम्ही इकडे. मित्रांनो, आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही, तर इथपर्यंत आता वेटिंग करतो गाईडची. आतमध्ये आपल्याला गाईड आहे, तर तोपर्यंत आम्ही इकडे व्हिडिओ बघतोय काय काय. तर आता जाऊन आल्यावर भेटू डायरेक्ट. मित्रांनो, इथं व्हिडिओ अलाउड नाही, तरी पण आपण काहीतरी करून जुगाड करून व्हिडिओ अलाउड केले. तर सगळी पुढे गेले तर आपण व्हिडिओ काढतो इकडे मागे.
सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुनाच आहे.
हा हा.
शिला कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणाची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आले. या कवितेत कवींनी कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे सुंदर असे वर्णन केले. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आलाय. या नंदनवन शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग. ती जितकी सुंदर आहे तितके आपले कोकणही सुंदर आहे.
ही गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ, गुहेच्या पलीकडे पाचशे वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार पाचशे वर्षापूर्वी कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या गुहेतून येताना वाचून.
सुतार, हा तेच. पान पानवाला पान.
तू प- घरी नेऊन तुला सोडील मी, इथं सोडील. तुला खायला सांगितलं तर खात नाही.
तर मित्रांनो, आपल्यासोबत गाईड आहेत, ते माहिती देतात आपले काय काय ते काय काय दाखवलं. वाला. हम्म.
आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य, जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवांकडे जातात आणि देवाचं दर्शन घेतात.
तिकडून येतो ना असं.
आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नाते इतक्या जवळचं आहे की आमचं एकमेकांकडे जाणे येणं असतं. या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव जाणीवपूर्वक ठेवलं. असं म्हणतात की ज्या निसर्गात वाघ आहे तो निसर्ग समृद्ध असतो. पाचशे वर्षापूर्वीचा निसर्ग समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये देवत्वाचं स्थान आहे. आम्ही कोकणी माणसं वड, पिंपळ, सापनाग यांची पूजा करतो. म्हणजेच आम्ही निसर्ग पूजक माणसे आहोत. म्हणून आमच्या देवीचं नाव तसेच पशुबळी सुद्धा दिले जाते. इकडे विरघळदार मीन प्राप्ती लोकांचे
दोन्ही मंगळ.
समुद्रामध्ये मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लागतात. ह्या त्यांच्या होडीपेक्षा मोठ्या असतात, तरी हे लोक कुशलतेने होडी वल्हवतात व पहाटेच्या वेळी घरी परत.
ते वापस येतो.
समाजाची सेवा करत असतात. आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी आमच्या नाभिकाला समजली त्या अर्थी संपूर्ण गावाला समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक.
अन्वी.
प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ.
सांगितलं तुला झाडाला हात नाही लावायचा.
खोतांचाच खोत हा गावचा प्रमुख असतो. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असतात. ही खोतांची बायको असते. पूर्वी कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हतं. माझघरचा उंबरठा हीच त्यांच्यासाठी मर्यादा.
सुपारी फोडण्याचे प्रकारच आहेत का ते. तर मित्रांनो, आम्ही आता इथं निघणार आहोत बीचवर जायला, कारण की नंतर कालोख होईल, त्यामुळे आम्ही आता बीचवर जातोय. फिरलो आम्ही थोडासा इकडे. तर मित्रांनो, खूप सुंदर असं आहे. आम्ही आम्हाला गाय म्हणून आम्ही जातो बीचवर जायचं आहे. तर तुम्ही कधी आले तर येऊ शकता तुम्ही.
चांगले आहे, तुम्ही बघून जा, व्हिजिट देऊन जा.
विजिट तुम्ही देऊन जा, इकडे खूप भारी आहे. कोकणाबद्दल माहिती सांगलेली आहे. तर आता आम्ही जातोय,
निसर्ग आहे.
बघा आम्ही. तर मित्रांनो, आता आपण इकडून निघतोय, कारण की आपल्याला जायचं आहे बीचवर, त्यामुळे आपण आता निघतोय इकडून. मित्रांनो, आपण आता इकडे पोहोचलेलो आहे आणि गाडी इकडे पार्किंगला लावली ना. आता गणपतीपुळे बीचवर आता आपण जातोय. म्युझियममध्ये गेलो त्यामुळे टाईम झाला आपल्याला. तर मित्रांनो, आपण बीचवर पोहोचलेले आहेत. संध्याकाळचा क्लायमेट बघू शकता बीचवरचा, खूप असा सुंदर असा नजारा बघायला भेटतो इकडे. इकडे दिसतं तिकडे मंदिर आहे गणपती बाप्पाचं, आणि इकडे बघू शकता हा बीच खूप मोठा असा बीच आहे. मित्रांनो, संध्याकाळी पण खूप पब्लिक आहे बीचवर, बघू शकता तुम्ही. बघू शकता डायनासोरला घेऊन चालल्यात.
तिथं उभा राहून कसा फोटो होतो?
तर मित्र, आम्ही पण इकडे खूप फिरलो आणि आता कालोख पण पडलाय. तर आता आपण जाऊया रूमवर. उद्या आपल्याला जायचं आरे वेरे बीचवर.
इसको गाड़ी में बैठने का है, लेकिन गाड़ी वाले काका बोलते हैं कि उतर जाओ.
केले की रे
हे इकडे फ्लॅश मार ना, इकडे त्याच्याकडे फ्लॅश मार, मार उडी मार.
हॉर्स. तर मित्रांनो, आता आम्ही जेवण वगैरे करून रूमवर पोचलो आहे आणि आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करू. ब्लॉग आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.